मी येईन काही प्रॉब्लेम नाही, कारण कसं मोजणी झाल्यानंतर
भूमी अभिलेखला काही अधिकार नाही, भूमी अभिलेखला काही अधिकार नाही. जमीन मोजणीचा अधिकार हा दिवाणी न्यायालयाला आहे. दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही दाखवा आणि मोजणी करा. आम्ही एक एक शेतकरी तुम्हाला विरोध करणार नाही, आम्ही चाललो. तुम्ही अधिक आदेश दाखवा, न्यायालयाचा आदेश दाखवा, आम्ही चाललो.
साहेब, आदेश दाखवा.
नाही मग मागे मग तुम्ही आदेश आदेश साहेब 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 नको नको अजिबात नाही, अजिबात नाही साहेब.
आम्हाला ऐका ना, ऑलरेडी इनबिल्ट आहे ना, आम्हाला अधिकार आहे मोजणीचे. हे मोजणीचंच डिपार्टमेंट आहे,
साहेब तुम्ही आदेश घेऊन या आणि मग मोजणी करा.
हे मोजणीचंच डिपार्टमेंट आहे,
तुम्ही आदेश घेऊन या आणि मोजणी करा, तोपर्यंत तुम्ही मोजणी करायची नाही. आमचं उपोषण चालू आहे, आमचं रस्त्यावर आंदोलन चालू
त्याला प्रोसिजर दिलेली आहे. हो,
काय, एक मिनिट जरा साईडला.
आहे.
मोजणी करूनच सुनावणी.
तुम्ही काय करायचं ते शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मालकीच्या जमिनीत तुम्ही जाता कसे? तुमच्यावर आदेश नाही तर तुम्ही आदेश घेऊन या आणि जा. कोण अडवतो? एक माणूस अडवणार नाही तुम्हाला,
पहिलीच झालेली आहे ते आता.
अजिबात अडवणार. तुम्ही आदेश दाखवा निवाणी न्यायालयाचा. आणि गेल्या अनेक वर्षात शेकडो केसेस आमच्यावर आहेत आंदोलनाच्या. आणि एक होईल उद्या एकोणीस तारीखला, ती पण लावली आहे तुम्ही आंदोलनाची. आमच्यावर करा, लाठी हल्ला करा, पण तुम्ही आदेश दाखवा. तुम्हाला काय अधिकार आहे तो दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही दाखवा. माझे शेतकरी तुम्हाला आता मोजणी करायला देते. जोपर्यंत तुमच्यावर आदेश नाही तोपर्यंत तुम्ही मोजणी करायला यायचं नाही. दुसरं काम करा जावा. कुठच्या मोजणीला असा विरोध होतो सातत्यानं? सांगा तुम्ही. तुम्हीच मोजणीचे अधिकार आहे त्या तीन तालुक्यामध्ये.
मोजणीला विरोध असला तरी सामंजस्याने शांतता पाहिजे.
कसले सामंजस्य? मग मग तीन वर्ष हो दोन वर्ष तुम्ही हो ठाकरे साहेब दोन वर्ष तुम्ही काय करत होता?
आणि दुसरी गोष्ट, मोजणी झाल्यानंतर आपल्याला कळेल ना कोणाची जमीन कुठं आहे, काय आहे, त्याच्यावर आपण ॲलिगेशन ॲलिगेशन करायला पाहिजे.
दोन वर्ष काय करत होता तुम्ही? हेरिंग घेतलीत का? दोन वर्ष काय केलात?
हिअरिंग घेतली आता, मागच्या वेळेस घेतली ना, हो हो, मागच्या वेळेस झाली हो हिअरिंग झाली,
कुठे घेतली? हो काय नको ते बोगस काहीतरी सांगताय तुम्ही. हो साहेब, या केसच्या दिवसा दिवसाला मी आहे.
ती कशी घेतली ती त्याला सांगा ना.
कशी घेतली ती सांगा,
हेरिंग कशी घेतली?
मागच्या वेळेस नाही का, दोन दोनदा
काय हेरिंग घेतली?
सांगा ना.
कसली हेरिंग घेतली?
दोनदा हिअरिंग झाली.
कसली हेरिंग घेतली? हसता काय? पाणी दे रे, पाणी दे माझ्या काय जागेचे साहेब. आणि यांचा हक्क आहे जमीन मालकाचा, आणि यांचा हक्क कोणच त्या ठिकाणी दाबू दाबा हे करू शकत नाही. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे अधिकारी म्हणून की यांच्याकडे न्यायालयीन आदेश असल्याशिवाय तुम्ही एकतर्फी अशा पद्धतीचा कायदा वापरू नये. ही आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे. कारण काय होत आहे, गावातलं स्वास्थ्य बिघडतं, गावामध्ये वाद राहतो. उगाच लोक इथे आले, हक्क नसणारे लोक आलेले नाही, त्यांचा हक्क तो जो आहे तो जाऊ शकत नाही. तर माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्रशासकीय बाजू कोणाच्या बाजूने न झुकता जो दिवाणी न्यायालयाचा आदेश घ्या आणि त्या आदेशानुसार तुमचं प्रोटेक्शन जे काय आहे, तुमची यंत्रणा जी सरकारची तुम्ही त्यांच्या मागे लावा. आमचं काय म्हणणं नाही, पण कुठंतरी त्याला कायदेशीर जबाबदारी हवी. हे असं चालणार नाही. त्यांच्या मनात आलं म्हणून कोणाची जमीन उद्या मोजणी करायला जायचे. ते हिस्सेदार जे आहेत, भागधारक आहेत, यांचा त्याला विरोध आहे आणि तो विरोध असल्यामुळे अति होऊ नये अशी त्यांची मागणी आहे. जिथं हरकत येते त्यावेळी त्यावेळी ते थांबतं काम. आजपर्यंत माझा अनुभव आहे, मी पस्तीस वर्ष या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रात कामाला आहे, कामात आहे. हा नाही तुम्ही तुम्ही काही कराल,
नंतर होईल.
कागदावर करणार आहोत सगळं.
तुम्ही बसून खोटं काही कराल ते तुम्हाला मान्य आहे, जनतेला मान्य नाही, शेतकऱ्याला माझ्या मान्य नाही. तुम्ही खोटं करू नका. सामायिक जमिनीचा पोट हिस्स्याची मोजणी तुम्हाला करताच येत नाही. आहेत का दिवाणी न्यायालयाचे आदेश? कुठे दाखवा, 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 दाखवा मला दाखवा.
आणि कसं आणि आता दाखल केली होती, ऐका आणि आता दाखल केली होती केस,
ओ ठाकरे, माझ्याशी बोलताय, जबाबदारीने बोलताय, दाखवा आदेश, दाखवा. दिवाणी दिवाणी न्यायालयाचे आदेश दाखवा.
नाही दाखल केली होती केस. आता त्याच्यावर खूप चर्चा झाली,
हो, ती केस मरू दे, आदेश दाखवा.
केस करू दे हो, तुम्ही हे
नोटीसचा
चर्चा झाली.
दाखवा, दाखवा.
आम्ही पडतून
आदेश दाखवा.
तुम्ही दाखवा, दाखवा.
त्याच्यावर कोर्टामध्ये खूप चर्चा झाली. आता हे होतं
तुमची जमीन असती तर दिला असता, तुमची जमीन दिला असतं मोजायला.
तसं नाही, जे जे नियमानुसार आहे तेच केलं असतं.
मग
आदेश दाखवा ना तुम्ही.
आता आदेश नियमानुसार आहे, द्या ना आदेश दाखवा आता.
जे हिस्सेदार आहेत त्यांचा विरोध आहे.
आता सांगितलं आदेश.
नाही उचलायचीच नाही, काय होऊ दे.
तुमची विनंती तुम्ही, हो तुमची विनंती, तुम्ही कोण,
त्याच्याशिवाय
तुम्ही कोण? आमची हरकत आहे ना मोजणीला.
तुम्ही कोण? तुमची विनंती आमचा, आम्ही मालक, जमिनीचे
लोक त्यांचे
त्याच्याशिवाय कसं आहे माहिती आहे का,
मालक आम्ही.
नोकर, त्यांचे
जमिनीचं आपल्याला कळणारच नाही नेमकं
हो, आम्ही
नोकर तुम्ही.
काय आहे कुठं आहे, असं आहे.
जमिनीचे मालक. हे शेतकरी माझ्या जमिनीचे मालक आहे, या जमिनीचे.
मालक आहे, सगळ्यांनी त्यांचा
मग संबंध काय?
कागदावर
आमचा विरोध आहे,
त्यांचा हिस्सा दाखवावा,
मालक आहे
आमचा विरोध आहे.
आमचा विरोध आहे,
कागदावर,
तुम्ही मोजणी करू नये.
मोजणीला सहकार्य करावं.
आमचा विरोध आहे.
ठरू दे ना.
तुम्ही मोजणी करायची नाही.
कागदावरती मालक आहे आम्ही.
नाही नाही, जमीन आहे ना, जमीन दाखवा ना, वहिवाट दाखवा ना.
आदेश दाखवा.
काय दाखवा, कुठे दाखवा, हे काय
दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखवा.
कोणावरही आहे ना, ऐका ऐका, कोणावरही अन्याय होणार नाही अशा प्रकारे आपण
नाही ना तुमचा, तुम्ही दिवाणी न्यायालय, तुम्ही काय, तुम्ही काय करता?
ये पुढे पुढे
दिवाणी न्यायालयाचा आदेश
थांबा, तुम्ही पर्यंत आज जाणार नाही, तुम्ही समजू नका. कुठे तुम्ही फॉरेनला जरी, दुबईला जरी, दुबईला जरी नेऊन विकलात साडेतीन कोटी रुपये एकर, तरी ती विक्री होऊ शकत नाही.
यांचा मालकी मालकी हक्क कुठे डावलला
बोगस, त्याच्यातही जाणार तुम्ही बांधून. मी तुम्हाला आज सांगतो, गुगलला सर्च करा आता तुमच्या, ऐका ऐका
नाही, मालकी हक्क आहे ना, कोणाचाच
नाही.
थांबा दोन मिनिटं, तुमच्या गुगलला सर्च करा आता.
डावलला जाणार नाही.
मी इथं आहे, गुगल आहे ना तुमच्याकडे, सर्च करा the origin Sasoli, auction Sasoli मारा.
हो,
जमीन विकत घ्यायची आहे म्हणा तुम्हाला, काय रेट आहे बघा, साडेतीन कोटी रुपये एकरचा रेट आहे. काढा, मारा इथं, मारा जनतेच्या पुढे.
तो त्यांचा त्यांचा विषय आहे.
नाही नाही ते हो म्हणजे काय, हो थांब ना, थांब ना, हो आम्ही मालक म्हणजे हे शेतकरी, म्हणजे मी
तुम्ही करून देताय ना त्यांना.
शेतकरी
त्यांच्या प्रति प्रतिनिधी बोलतो, मी कोण मालक नाही. हे सगळे शेतकरी मालक आहे. या शेतकऱ्यांची जमीन परदेशामध्ये गुगलवर कशी विकली जाते साडेतीन कोटी रुपयाने. याला किती रुपयाची आधी बिचाऱ्यांनी विकली, तीनशे एकर काय काय चारशे एकर विकली. त्या विक्री केल्याशी आमचा काय संबंध नाही. त्यांनी विकली, त्यांना पटलं, त्यांनी विकली. त्यांनी एक लाख रुपये एकरने विकू दे, नाही तर पन्नास हजार मधल्या एजंटने किती गावते, त्याच्याशी आमचा काय संबंध नाही. ऐका माझा पूर्ण म्हणणं ऐका, साडेबाराशे एकरचा हा प्लॉट आहे, होय ना रे, जवळजवळ तीनशे एकर त्यांनी ज्यांनी विकली, तीनशे एकर तुमची तुम्ही घ्या, आमचा काय संबंध नाही.
विक्री विक्री करणारे भाऊबंदच होते आपले.
सामायिक जमिनीतला आधी हिस्सा ठरवा, वाटप ठरवा, हक्क कुठची वाटणी ती ठरवा, आणि बाकीची जमीन माझ्या शेतकऱ्यांची द्या ना परत.
तेच करायसाठी आपण मोजणी करतोय ना,
सगळं काय करताय तुम्ही?
ते कसं
साडेबाराशे साडेबाराशे एकरवर तुम्ही मालकी
तेच करायसाठी आपण मोजणी करतोय.
ते कसं मोजणी करतायत?
घेताय.
ग्रामातली मोजणी रद्द व्हावी यासाठी ग्रामस्थ गेले तीन दिवस या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. त्या अनुषंगानं आज मोजणी त्या ठिकाणी सुरू झाल्यानंतर आमचे सहकारी दुसरे जिल्हा प्रमुख संजयजी पारकर या ठिकाणी आले. बरीच चर्चा अधिकारी पोलिसांबरोबर केली गेली, मात्र त्या ठिकाणी अजिबात समाधान न झाल्यामुळे आज या ठिकाणी गेले तीन दिवस आमचे सहकारी ठाकूर, मनोज गवस वगैरे बसलेले आहेत, त्यांची भेट घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. सदोदित ग्रामस्थांसमवेत आम्ही आहोत. या मंदिरामध्ये हे आंदोलन चालू असताना रात्रीसुद्धा आम्ही यांची भेट घेतलेली होती. तर वेळोवेळी यांनी ह्या संदर्भात पाठपुरावा केला, विरोध केला, मात्र ह्यांना आजपर्यंत ह्या ठिकाणी यश हवं तसं आलेलं नाही. त्याचाच एक भाग म्हणून ह्या ठिकाणी मोजणी सुरू आहे. तर मगाशी बरीच चर्चा आमचे दुसरे जिल्हा प्रमुख संजयजी पारकर यांनी केलेली आहे. तर ह्या सर्वांच्या वतीनं मनोज आणि त्यांचे सहकारी विजय यांना विनंती करतो की आपलं उपोषण तुर्तास या ठिकाणी स्थगित करावं. तुमच्या ह्या आंदोलनाच्या लढ्यामध्ये आम्ही सदोदित आपल्याबरोबर आहोत. त्याचबरोबर आमचे सहकारी संजयजी पारकर यांनाही विनंती करतो की आपण ह्या अनुषंगानं आपण त्यांना विनंती करावी.
मोजणी चालू होती त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे कायदेशीर म्हणजे अंकित यशपाल कन्सल ह्याच्या नावाने जी त्यांची त्यांनी नोटीस आम्हाला काढलेल्या होत्या त्या अंकित यशपाल कन्सल आणि जो त्यांचा कुलक्तर म्हणून होता त्यांचे नावाने आम्हाला नोटीस आली. पण काही ठिकाणी अंकित यशपाल आता दोनशे सात बारा दोनशे एक मध्ये एकशे नव्याण्णव मध्ये अंकित यशपाल कन्सल नाव पण नाही सात बारामध्ये. दुसरी गोष्ट अशी की अंकित यशपाल कन्सलच्या नावाने नोटिसा काढून अरोरा, जैन, अंकित, त्याच्यानंतर तो सुंदरीलाल ह्या अलग अलग नावाची जी माणसं आहेत त्यांच्या नावाने जमिनी मोजण्याचं काम करतायत. म्हणजे हा सरळ सरळ म्हणजे कायद्याचा भंग आहे आणि गोरगरीब जनतेला हा म्हणजे साधारण जवळपास तोंडापुढे फसवण्याचा प्रकार ह्या ठिकाणी चालू आहे. हा ह्याच फक्त मला बोलायचं होतं.